मार्लेश्वर.
तुम्हाला झूम करून दाखवतो. नाही, झूम होत नाही, राहू दे. बोल की.
काय चालू केलं? कट करून परत करा.
हो. नाही नाही, चालूच आहे, बोल.
परत अहो थांबा, पट करून.
अरे नाही नाही, बोल तू.
नमस्कार, आपण आपण जाणार आहे आज कोकण दर्शनला. आपल्या सोबत आहेत आपले मित्र गणेश आणि दुसरे म्हणजे अशोक. अशोकांचं आताशी वर काय चाललंय, आताशी ते रेडी होत आहेत. तर आपण भेटूया थोड्याच मिनिटात.
फोन बी नाही लागा. फोन तरी द्या मला फोटो.
हाय गाईज, आपण आलेलो आहे आज मार्लेश्वरला फिरण्यासाठी आणि आपण बघत आहे की मार्लेश्वर किती सुंदर प्लेस आहे. तुम्ही उंच उंच डोंगर बघितलेत मागं, आपण सर्च करणारच आहे थोड्याच वेळात. हे बघा, आपल्या बरोबर आहेत आपले मित्र गणेश सर आणि दुसरे म्हणजे आपले मित्र अशोक भाऊ. अशोक भाऊ पण आलेत आज आपल्या बरोबर फिरण्यासाठी आणि आपण थोड्याच वेळात मजा घेणार आहे त्या ट्रेकची. तर थोड्याच वेळात आपण खातोय मराठमोळी डिश झुणका भाकरी. या झुणका भाकरी खायला.
झुणका भाकर स्पेशल. काय काय आयटम आहे बघू त्यात.
पन्नास रुपये मध्ये, फक्त फक्त पन्नास रुपये मध्ये.
इथं आल्यावरती तुम्ही झुणका भाकरच खावा, मी सांगतो, कारण आम्ही घेतले पोहे, ते एकदाच देते. झुणका भाकरमध्ये यांना दोन वेळा भाकर दिली आहे.
ये खाएंगे, ये लोग खाएंगे पोहे और सिर्फ सोएंगे, हम खा के मजा करेंगे.
आणि ते तयार व्हायला पण वेळ लागतोय.
ये इनका इतना पेट भर गया है, देखो. पाहिजे एवढ्या भाकर आहेत, पाहिजे एवढ्या.
इतना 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 भर गया.
आणि यांनी घेतले भजी पाव, प्लेट संपली पण. आणि आम्ही घेतले पोहे, अजून आले नाहीत.
मिक्स गणेश मिक्स ब्लॉग दाखव.
त्यावर यांच्या दोन भाकऱ्या संपल्या.
तिकडं द्या. बनवायला तुम्ही जावा जरा मदतीला, लवकर बनवून होते.
आता पोहे झालेत का नाहीत बघून येतो मी, कारण इथं बसून बसून माझं मन डिस्ट्रॅक्ट व्हायला लागले. म्हणून कधी पण आपण जे ऑर्डर करतो ना, सगळ्यांसारखंच करावं. परत ले
तयार असणारा झाला बघ.
आपण पोहे झाले का नाही बघून येऊ. पोहे झाले का हो का?
आता आम्हाला कळलं तुमचं नाश्त्यातलं पोहे या पदार्थ गेलेला आहे.
एक मिनिट. पोहे एक नंबरमध्ये तयार झालेले आहेत, मस्तपैकी गरमागरम असे पोहे झालेले आहेत. आणि आता अशा पद्धतीने एकदम असे डेकोरेट होऊन डिश येणार आहे ना, हे भजीपाववाले आणि भजीपाववाले आणि कोण हे झुणका भाकरीवाले बघतच राहणार आहेत.
होय, ते एवढं प्रमोशन करायला लागली ती.
ब्लॉगचं नाव गणेशचे पोहे ठेवायला लागेल.
आता पोहे बघा फक्त कसे येतात. पोहे आल्यानंतर पोहे आल्यानंतर ब्लॉग चालू करतो. आता साइन आउट करतो. कुठं आहे इकडे? हा, बंद करा.
बोल की.
काय चालू केलं? कट करून परत कर.
हो नाही नाही चालूच आहे, बोल.
परत अहो थांबा, पट करून.
अरे नाही नाही बोलतो.
नमस्कार, आपण चालू केलेला आहे ट्रेक करण्यासाठी. चढत आहे आपण. आपल्या बरोबर आता नवीन पाच मेंबर वाढलेले आहेत आपल्या ह्याच्यातले आहेत नवीन पाच मेंबर. तर ते पाच मेंबर मागे आहेत, चार लेडीज आहेत.
आणि
बघा त्यांचं डेडिकेशन किती आहे. खूप खूप मोठी चढाई करायची आहे आपल्याला. तरी ते तरी त्या आपल्या बरोबर येत आहेत.
हा बाबा हो काय
विचार करा की आज आपण किती क्षेत्रात पुढे गेलेले आहेत लेडीज. सो
लेडीज पुढं गेलेल्या आहेत बघा, लेडीज पुढे गेल्या सुद्धा.
अशा पद्धतीने लेडीज क्षेत्रात पुढे जात आहेत.
आणि पोह्याची एनर्जी, ज्यांनी ज्यांनी पोहे खाल्ले त्यांची एनर्जी बघू शकता, एक वेगळ्याच लेवलला पोह्याची एनर्जी आहे हो का.
अरे जय, हे देखो, पोहे खाओ शेअर करो.
चला ट्रेक चालू झालेला आहे. गप्पा गोष्टींचा वेळ नाही आता, फास्टमध्ये आपल्याला कव्हर करायचं आहे कारण आपल्याला भरपूर स्पॉट्स करायचे आहेत.
वर चल.
आणि पोहे खाल्लेले लोक पुढे पुढे चाललेत. चला
चप्पल काढायची आहेत का?
वरती काढू, तिकडे वरती काढायचे आहेत चप्पल चप्पल वगैरे इथं पण काढू शकता तुम्ही.
त्यावेळी चपली काय भाडं नाही दादा. हो हो सर.
चप्पल वगैरे आपण नंतर वरती काढू, तोपर्यंत फास्टमध्ये जायचं आहे. आणि जाताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स दिसतील, लिंबू पाणी वगैरे, तहान वगैरे लागले असेल तर.
अशा खुर्च्या पण आहेत बसण्यासाठी.
आणि बसण्यासाठी खुर्च्या वगैरे दिलेल्या आहेत,
ह्या पद्धतीने खुर्च्यांची व्यवस्था आहे. एखाद्याला दम वगैरे लागला.
ज्याची की आहे आपल्याला काही गरज लागणार नाही खुर्च्यांची, आपल्याला अजिबात गरम गरजच लागणार नाही.
आता आता आताच दमलेलो आहे
ह्या खुर्च्या ह्या जे जास्त दमतात त्यांच्यासाठी आहेत, पण आम्हाला काही गरज नाही.
सर. आणि आम्ही आम्ही अजून अजून आम्ही तर दमलेलो नाही दोघे पण.
आत्ता आम्ही जस्ट पन्नास पायऱ्या कंप्लीट केलेल्या आहेत.
मोठी अचिव्हमेंट केल्यासारखे वाटत आहे आज.
आणि बघू शकता उत्साह चेहऱ्यावरती, दोघंच पुढं आहे, बाकी सर्व मागे राहिलेले आहेत, खूप मागे राहिलेले आहेत.
आम्ही दोघंच सगळ्यात पुढे आहे.
हे असे बसायला खुर्च्या वगैरे आहेत. बघा उत्साह, बघा उत्साह, बघा झुणका भाकरी, झुणका भाकरीचा उत्साह.
बरोबर आहे काढा चप्पल कोणती असेल तर काढा, देवाच्या आवारात नेऊ नका. पुढे कसं माकडं रोड होतात, एकत्र आदमी काढून ठेवा. पैसे भाडं नसतं जे जाते तुमची तुम्हाला भेटणार. जायचं रस्ता एकत्र देवासाठी दोन तीन मिनिटं विदाऊट चप्पल जायचं, पैसे भाडं वगैरे काही घेत नाही, ठेवायचे एकत्रच.
चप्पल वगैरे खाली काढू शकता आपण. आणि सध्या तरी आम्ही ठरवलं थोडं वरती जाऊन काढू चप्पल. हां, आणि आपल्याला भरपूर पायऱ्या चढायच्या आहेत फास्टमध्ये.
आम्ही दोघंच बरोबर आज ब्लॉग करत आहे. आमचा पहिलाच ब्लॉग आहे, सक्सेसफुल होणार आहे.
आणि पहिला व्लॉग आहे. Welcome to my channel guys. अजून काय म्हणायचं?
अं, काय तुमचं चॅनलचं नाव सांगा की.
प्लीज सबस्क्राईब,
सबस सबस्क्राईब्ड असं
हां सबस्क्राईब करा चॅनल काढल्यानंतर. अजून चॅनल वगैरे काय काढलेलं नाही, असंच आम्ही बनवतोय टाइमपाससाठी.
टाइमपास.
बघा, बघता बघता बोलता बोलता शंभर पायऱ्या झालेल्या आहेत.
शंभर पायऱ्यांचा इतिहास आम्ही गाठलेला आहे.
हा, आणि हा आपला वन टेक.
शंभर. आणि अशा जशा प्रकारे आम्ही आमचे पायऱ्या चढत आहे तशाच प्रकारे आमचे सबस्क्रायबर तुम्ही वाढवा. शंभर पायऱ्या आम्ही चढले आहे, तुम्ही शंभर जेवढ्या पायऱ्या चढू तेवढे सबस्क्रायबर वाढवा, एवढीच इच्छा आहे तुमच्यावर.
हो, शंभर सबस्क्रायबर करा, पण अजून चॅनल बनवलेलं नाही. चॅनल बनवला की कळेल. हे बघा, अतिशय उत्कृष्ट असा
हे नजारा.
हा डोंगर, इतका उंच डोंगर आहे.
सेल्फी काढा, सेल्फी कट करा आणि सेल्फी काढा.
हा वन टेक ब्लॉग आहे, कटबीट काय नाही. पण आता मित्राला सेल्फी काढायची आहे,
सो
तर आपण थोडा वेळ विश्राम करू. पण काहीच आपण पायऱ्या चढलेलो नाही. आणि आमचे मेंबर्स तुम्ही बघू शकता, तुम्हाला मेंबर्स दाखवतो आमचे.
येत आहे तोपर्यंत आम्ही
आम्ही बघा किती उंचावर आलेलो आहे आणि आमचे मेंबर्स दमलेले आहेत.
पुढे घ्या ना,
त्यांच्यासाठी थांबू दोन मिनटं आपण.
सेल्फी घ्या, चल सेल्फी घ्या. आमची एनर्जी मॅच करू शकत नाही कोणी.
आता आम्ही ज्यांच्यासाठी थांबले होतो ते इथे आलेले आहेत सर्व.
ते आपापल्याला सगळे
हे
सर्व त्यांच्यासाठी आम्ही थांबलो होतो.
नमस्कार.
हे आमच्या जी
आपण कुठं आलो होतो? हां, तर ह्या सहकार्य आहेत आमच्या सर्व. त्यांची उत्साह बघू शकता.
काय
हा उत्साह आहे भजीपावचा, हा उत्साह पोह्याचा, आणि
कांदा भजी.
बाकीचा उत्साह पुढे गेलेला आहे. आणि आपल्याला पुढे जे दमतात ना त्यांच्यासाठी पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत, पण आम्हाला त्याची काही गरज भासत नाही. हे बघा उत्साह बघा, स्पीड बघा, गती बघा. हे बघा पोहे, कांदा भजी, पावभाजी आणि इतक्या त्याच्यात थकून राहिलेले आहेत.
थकून राहिलो आम्ही.
आणि हा छोटासा पन्नास पायऱ्यांचा ट्रेक केल्यावर त्यांच्या प्रतिक्रिया आपण समजून घेऊ. कुठे गेल्या प्रतिक्रिया?
द्या प्रतिक्रिया तुमच्या.
काय आहेत प्रतिक्रिया छोटासा ट्रेक झाल्यानंतर?
प्रतिक्रिया आमच्या खूप दमलेल्या आहेत. आता आम्ही बोलू पण शकत नाही, एवढं थकलेलो आहो आम्ही.
अतिशय म्हणजे तुम्हाला सांगू शकतो पन्नास पायऱ्यांचा ट्रेक कंप्लीट केला आणि खूप दमलेले आहेत.
कडेसर देणार आहेत.
सरबत बिरबत मागायचं नाही, ते आपल्याला पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये सरबत वगैरे भेटेल. आणि तर खुर्च्यांची सोय आहे बसण्यासाठी.
व्हिडिओ सुरू आहे ना?
Am I recording? Yes yes. हां, व्हिडिओ चालू आहे आणि व्हिडिओ चालू आहे, नाहीतर आपली एवढी मेहनत वाया गेली असती.
Am I audible?
हे बघा इथं वेगवेगळ्या प्रकारचे कोकम सरबत वगैरे अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं जे थकलेले असतात त्यांच्यासाठी तिथे सेवा देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, परंतु आम्हाला काय त्याची गरज भासत नाही.
व्हिडिओ करणारेच थकलेले आहेत, त्यांना कशाचीच गरज नाही आता.
हे बघा
किती?
खूप वरती अजून जायचं आहे, अजून आपण निम्मा पण टप्पा पूर्ण केलेला नाही. आणि हे बघा, ह्या खुर्च्या आहेत ज्या की बसण्यासाठी वगैरे दमल्यानंतर, पण आम्हाला आम्हाला गरज नाही. आणि आपण बघू शकता झुणका भाकर एनर्जी, येथे सेल्फी घेण्यास मनाई आहे.
ऐतिहासिक धबधबा.
हा धबधबा होता, पण पावसाळ्यामध्ये इथं खूप छान धबधबा भेटतो, परंतु आता सध्या बंद आहे धबधबा. आणि हे बघा डोंगर रांगा, अवाढव्य असे डोंगर.
हो चला की बसू नका, आम्ही बसलो तुमच्यासाठी वर येत आहे म्हणून. हो, चला चला अशोक भाऊ.
चला,
तिला तिला पोहत यायचं नाही बे.
आणि आमच्यातला एक मित्र अतिशय आनंदाने धबधब्याचा आनंद घेत आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. आझाद
ए, अरे घसरल आज काय जातो
बाहुबली झालेला आहे. बघा बघा, त्याला म्हणायचं धबधब्याचा आनंद घेणं. आणि हे बघा घाबरतो, जबरदस्त असा हा नजारा आहे. धबधब्या उत्स्फूर्तपणे आनंद घेऊन पुढील वाटचाल चालू केलेली आहे. आणि आता मागे जो धबधबा दिसतोय तिथून आम्ही चालत चालत आलेलो आहे. मस्तपैकी आता या पाण्यामध्ये तोंड धुवायचं आहे. जबरदस्त. तुला काय सांगायचं आहे धबधब्याचा एक्सपिरियन्स?
धबधब्याचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे, कृपया व्हिजिट द्या. एक नंबर धबधबा आहे. अजूनपर्यंत एवढा पावसाळा संपून धबधब्याला पाणी भरपूर आहे. आम्ही एन्जॉय केलाय, तुम्ही पण एन्जॉय करा. ओके.
हा खूप हुशार विद्यार्थी आहे, अतिशय उत्कृष्ट असं त्याचं बोलणं आहे. आता काय झालंय, मी तर रस्ता चुकलोय. हे बघा, पाण्याचा प्रवाह जोरात आहे. आता आपल्याला इकडून जाता येणार नाही, तर जायचं आहे इकडून या उंचावरून. सगळे माझी वाट बघतायत, तर मला पटकन गेलं पाहिजे. बघूया जमतंय का मला वरती जायला. हे बघा, एवढे मोठे मोठे डोंगर असे दगड आहेत, त्याच्यावरून जायचं आहे. चला प्रयत्न करू. वन टेक ब्लॉग. आणि हा धबधबा मागे, इथून आलोय आम्ही पाक.
ए उतर खाली. ए गणेश, ओ गणेश सर, एक चिंतन चिंतनाला बसायचा फोटो काढा.
चिंतनाला बसताना एक फोटो काढायचा आहे. आणि ते छोटंसं मंदिर पण आहे, अतिशय उत्कृष्ट असं. आणि हे सर्वजण खाली धबधबा पाहायला आले नव्हते, कारण इथून खूप वरती चढाई अवघड आहे, त्यामुळे.
हो काढा एक फोटो. अहो, आयुष्यात बसलो नाही चिंतनाला. तर काढ चाल मग. हो चिंतनाला काढा. फोटो काढायचं. हो चिंतनाला एक फोटो काढा.
आणि ग्रुप फोटो काढायचा आहे, चिंतनाचा फोटो काढतो. एकच मिनिट, शिक बस का
मागे संडास पण आलं. हो
क्रोप कर,
गणेश आवडतो का आता?
शिक बस का
अजून एक अजून.
बाय, बस की.
हातात आला म्हणून टाकून दिला.
बस का? चला
पाणी लय आहे बरं का.
बस या. अजून मी तोंड धुतलेलं नाही या पाण्यात. एकच मिनिट, मी पाण्यामध्ये तोंड धुतो.